हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही फोंड्यामधील गांगो मंदिरमध्ये आले. गांगो मंदिर हे डोंगराच्या पायथ्याशी आहे.
त्या बाजूला
मंदिरच्या बाजूलाच वाघोबाचं मंदिर आहे, तिथे पण आम्ही
त्या बाजूच्या पूजा बिजा
विचारूया आधी हा रस्तो असा काय.
जाणार आहोत.
विचारायचं तुमच्या गावकर असतले लाईटी बिटी लावली.
काय
अरे काय रे,
किती करे पण आता ती दूर करून धंद्याची घरी बसून रामाला कॉलेज आहे आपले करताय.
आम्ही आलोय गांगोच्या देवळात.
नाही जात थेट नारळ घेऊन गारा नाही घालतो.
ना देऊळ मस्त गेल्याने ना तिकड.
वनवा
आता चालत चाललोय वाघोबाच्या देवळात.
कातळा त्यांना खाणं
वाघोबाच्या देवळात गाडी जात नाही म्हणून चालत जावं लागतं. पंधरा वीस मिनिटं लागतात. ते करवंद आहेत.
हिरवी हिरवी आहे हिरवी. आणि त्या फळ सगळे उतरानच गेले.
आम्ही आता आलो जवळ. दहा पंधरा मिनटं लागतात गांगोच्या देवळापासून वाघोबाच्या देवळात यायला. वाघोबाचं देऊळ म्हणजे वाघोबाच्या देवळाची एक स्टोरी आहे. लग्न झालेल्या मुली वाघोबाला मे महिन्यात कोंबडा देतात. इथे वाघोबा येऊन जातो. हो, येतो इथे.
एक ह्यो कोणाचो?
सुनीताकडे दे.
ह्यो कोणाचो? ते वाघ.
निघाले वाघोबाची, ही वाघोबाची राणी ना, ते वाघोबाचे हे केलं ते तिथे देवस्थान झालं वाघोबाचं, हे बांधलं देऊळ.
अगरबत्ती माझ्या आतमध्ये गाडीत ठेव. श्लोकाचं
लाईट नाही की काय वाटतं ते बटनाचं दिसत नाही.
मंदिर एका दिवसातच बांधायचं होतं, म्हणून पूर्ण एक दिवसातच हे मंदिर तयार केलेलं आहे.
गेलो होता पटेलवाडीत नाही ना, तोच रस्तो त्याकडे तो.